असं त्यांनी सांगितलं.
जगात आज आर्थिक स्वार्थाचं राजकारण केलं जात असताना रालोआ सरकारसाठी देशवासियांचं हित सर्वोपरी असून कितीही दबाव आला तरी तो झुगारून लावण्याची भारताची क्षमता वाढवत राहू, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. अहमदाबाद इथल्या खोडलधाम मैदानात तब्बल 5,400 कोटी रुपयांहून अधिक खर्चाच्या विकास प्रकल्पांचं लोकार्पण आणि भूमिपूजन केल्यानंतर पंतप्रधान बोलत होते. आमचं सरकार कधीही लघु उद्योजक, शेतकरी आणि पशुपालकांचं नुकसान होऊ देणार नाही, अशी हमी त्यांनी दिली.
मेरे देश के लघु उद्यमी हो, किसान हो, पशुपालक हो, हर किसी के लिए मैं आपको बार बार वादा करता हूं, मोदी के लिए आपके हित सर्वोपरि है। मेरी सरकार लघु उद्यमियों का, किसानों का, पशुपालकों का कभी भी अहित नहीं होने देंगी। दबाव कितना ही क्यों ना आए, हम झेलने की अपनी ताकत बढ़ाते जाएंगे।
सणांचा हंगाम येत आहे. सण हे केवळ आपल्या संस्कृतीचे सण नाहीत, तर हे आत्मनिर्भरतेचेही सण असले पाहिजेत. ग्राहकांनी भारतात उत्पादित उत्पादनांची या काळात खरेदी करावी, व्यापाऱ्यांनी देखील परदेशी वस्तू विकू नयेत, असं आवाहन पंतप्रधानांनी केलं. रालोआचं सरकार दहशतवादी आणि त्यांच्या सूत्रधारांना सोडत नाही, असं सांगत ऑपरेशन सिंदूरचं उदाहरण देत दहशतवादाविरोधातल्या भारताच्या कठोर धोरणाचं संपूर्ण जग साक्षीदार आहे, असं ते म्हणाले. गुजरातची भूमी भगवान श्रीकृष्ण आणि महात्मा गांधी यांची आहे आणि सरकार या दोघांच्या तत्वाला अनुसरून काम करत आहे, असं त्यांनी सांगितलं. काँग्रेसने महात्मा गांधींच्या नावे कायम राजकारण केलं, मात्र सत्तेचा उपभोग घेताना त्यांची तत्त्व कधीही पाळली नाहीत, असा आरोप पंतप्रधानांनी केला. त्यापूर्वी पंतप्रधानांचा अहमदाबादमध्ये रोड शो झाला. 130व्या.